थंडीचे दिवस म्हटले की काहीतरी पौष्टिक आणि गरमागरम खाण्याची इच्छा होत असते. तर त्यापैकी आज आपण बनवणार आहोत मस्त चमचमीत Kulidachi jalebi म्हणजेच शेंगोळे. तर hello friends, welcome to Sonali's Kitchen Marathi. तर रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर Sonalis Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर Kulidachi jalebi बनवण्यासाठी सर्वात प्रथम लाल मिरचीचे वाटण बनवून घेऊ. त्यासाठी आपण येथे 8-10 लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्या कढईत घालायच्या आणि मंद गॅसवर छान हलक्या गरम करून घ्यायच्या. एवढ्या मिरच्या घेण्याचे कारण की आपण या वाटणातून तोंडी लावण्यासाठी चटणी बाजूला ठेवणार आहोत, त्यामुळे मिरच्या हलक्या भाजून घ्यायच्या, म्हणजे चटणी खाल्ल्याने पोटाला त्रास होणार नाही आणि मिरच्या मिक्सरमध्ये लवकर बारीक होतील. तर मिरच्या हलक्या भाजून झाल्या की एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या. थोडेसे जिरेही हलके भाजून घ्यायचे आणि त्याच प्लेटमध्ये काढायचे. त्याचप्रमाणे अर्धा वाटी शेंगदाणे घालायचे, तेही छान भाजून घ्यायचे आणि शेंगदाण्यामुळे चटणी जास्त तिखट होत नाही आणि शेंगोळ्यातील जो रस्सा असतो त्याला थोडासा घट्टपणा येतो, त्यामुळे शेंगदाणे घालायचे आहे. तर शेंगदाणे भाजून झाले की तेही सेम प्लेटमध्ये काढायचे आणि 2 कांडी लसूण घेतलेला आहे, तो सुद्धा थोडासा गरम करायचा आहे. तुम्हाला जर लसणाची चटणी तोंडी लावण्यासाठी नको असेल तर तुम्ही सर्व जिन्नस निम्मे निम्मे करून घेऊ शकता. तर लसूणसुद्धा त्याच प्लेटमध्ये काढायचा आहे. आता आपण येथे सर्व साहित्य घेतलेले आहे, तर हे थंड होऊ द्यायचे आहे. थंड झाले की मिक्सरच्या छोट्या भांड्यात घालायचे. त्याचबरोबर चवीप्रमाणे मीठसुद्धा घालून घ्यायचे आणि मिक्सरला फिरवून घ्यायचे. तर आपल्याला एकदम फाईन पेस्ट हवी आहे, त्यासाठी गरजेप्रमाणे थोडेसे पाणी घालायचे आणि अगदी स्मूथ पेस्ट बनेपर्यंत मिक्सरला फिरवून घ्यायचे. तर छान असे शेंगोळ्यासाठी वाटण आणि तोंडी लावण्यासाठी चटणी येथे परफेक्ट बनून तयार झाली आहे. आता गॅसवर पुन्हा कढई ठेवायची. गॅस ऑन केला की तेल घालायचं. तेल गरम झालं की वाटण घालायचं, थोडासा हिंग घालायचा आणि छान तेल सुटेपर्यंत हे वाटण परतून घ्यायचं आहे. तर वाटणाने तेल सोडले की हे वाटण तोंडी लावण्यासाठी लसणाची चटणी म्हणून आपण खाऊ शकतो. अगदी पारंपरिक लसणाच्या चटणीची चव लागते. तर आता कढईतून चटणी काढून घ्यायची आणि शेंगोळ्यासाठी लागेल तेवढेच कढईत ठेवायची. तर शेंगोळ्यासाठी लागेल तेवढी चटणी कढईत राहू दिली आहे. तर आता यामध्ये थोडेसे तेल घालू आणि तेलामध्ये चटणी मिक्स करून घेऊ. आणि आता यामध्ये व्यवस्थित चटणी मिक्स झाली की यामध्ये थोडीशी हळद आणि थोडासा अगदी हिंग घालायचा.
छान मिक्स करून घ्यायचं. चटणी आधीच आपण परतून घेतलेली आहे, तर आता पुन्हा परतवायची गरज नाही. आता यामध्ये लगेचच पाणी घालायचे आणि पाणी घालून झाले की चवीनुसार मीठ घालायचे. मीठ घालून झाले की पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊ. शेंगोळ्याचं पीठ बनवण्यासाठी एक भांडं घ्यायचं. भांड्यामध्ये कुळदाचे पीठ घालायचे, तसेच थोडेसे अगदी एखादा चमचा गव्हाचं पीठ घालायचं. पीठ गाळलेले नसेल तर छान गाळून घ्यायचं आहे. पीठ गाळून झाले की चवीनुसार मीठ घालायचं, हळद घालायची आणि ज्या भांड्यामध्ये आपण मिरचीचे वाटण बनवले आहे त्यामध्ये बरेच वाटण चिकटलेले आहे, तर ते वाटण शेंगोळे बनवण्यासाठी पुरेसे आहे. तर मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून सर्व वाटण यामध्ये घालून घ्यायचं आणि गरजेप्रमाणे पाणी घालून छान असा पिठाचा गोळा बनवून घ्यायचा. छान मऊसूत पीठ मळून घ्यायचे. व्यवस्थित पीठ बनवून तयार झाले की थोडेसे तेल लावून पुन्हा मळून घ्यायचं आणि जलेबी किंवा शेंगोळे वळायला सुरुवात करायची. तर छान असे पातळसर एकदम बारीक शेंगोळे वळायचे आहे, जाड बिलकुल ठेवायचे नाही. एकाच वेळी जास्त बनवून ठेवायचे नाही. 5-6 किंवा 7-8 एका वेळेला बनवायचे. 7-8 शेंगोळे बनवून झाले की आदनामध्ये घालायचे. गॅस मीडियम ठेवायचा आणि पुन्हा 7-8 शेंगोळे वळायचे आणि पाण्याला उकळी आली की त्यामध्ये घालायचे. अशाच पद्धतीने सर्व शेंगोळे वळून आदनात घालत राहायचे आहे. शेवट अगदी छोटासा पिठाचा गोळा तसाच ठेवायचा, म्हणजे तो रश्श्याला घट्टपणा येण्यासाठी वापरता येईल. तर सर्व शेंगोळे आदनात घालून झाले की व्यवस्थित हलवून घ्यायचे, थोडंसं खालीवर करून घ्यायचं. मीडियम टू लो फ्लेमवर झाकण ठेवून 4-5 मिनिटे शिजवून घ्यायचे आहे. आता शेंगोळे शिजत आहे तोपर्यंत बाजूला ठेवलेले जे थोडंसं पीठ होतं शेंगोळ्याचं ते त्यामध्ये पाणी घालायचं आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. तर इकडे शेंगोळे शिजलेले आहेत, त्यामध्ये हे पिठाचं पाणी घालून घ्यायचं आणि गरजेप्रमाणे जास्तीचं गरम पाणी घालायचं. पाणी हे गरमच घालायचं, थंड पाणी घालायचं नाही. तर हे शेंगोळे भाकरीसोबत खाण्यासाठी बनवलेले आहेत, त्यामुळे आपण येथे भरपूर पाणी घालणार आहोत. कढई भरून शेंगोळे आणि रस्सा बनवणार आहोत, त्यासाठी भरपूर पाणी घालणार आहोत. जर चपातीसोबत खाणार असेल तर पाण्याचे प्रमाण कमी ठेवावे लागते, तर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त व घट्ट पातळ करू शकता. तर आता याला छान उकळी येऊ द्यायची आहे.
उकळी आली की कमी गॅसवर 3-4 मिनिटे शिजू द्यायचे, म्हणजे कुळदाचा अर्क रशामध्ये उतरतो. आणि खरंच सांगते, शेंगोळ्यांपेक्षाही हा रस्सा एवढा भारी लागतो की बस. तर छान असे 4-5 मिनिटे पुन्हा शिजवून घेतले की भरपूर सारी कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करायचा. तर भन्नाट चवीचे Kulidache shengole बनून तयार झालेले आहेत. ह्या रशामधील शेंगोळे काढून एखाद्या लोखंडाच्या कढईत किंवा तव्यावर थोडेसे तेल घालून छान परतवले तर खूपच भारी लागतात. तर तुम्हीही नक्की ट्राय करा. खास करून थंडीच्या दिवसामध्ये गरमागरम शेंगोळ्यांचा आनंद घ्या. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी Sonalis Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. Thanks for watching.